Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मिरज तालुक्यातील पश्चिम भागात पैलवान भीमराव मानेंचा एल्गार, अंबानींनी हत्ती परत द्यावा आणि भटकी कुत्री नेऊन पुण्य काम करावे. नांदणीच्या मठातील हत्तीनीला गुजरातला नेल्याच्या निषेधार्थ मिरज तालुक्यातील पश्चिम भागातील गावात आज निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मिरज तालुक्यातील पश्चिम भागातील गावातून पैलवान भीमराव माने यांच्या नेतृत्वाखाली भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात हिंदकेसरी मारुती माने यांच्या समाधीस्थळापासून झाली आणि कवठेपिरान, दुधगाव, सावळवाडी, माळवाडी, कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, समडोळी या मार्गे रॅलीची सांगता झाली. अंबानींनी नांदणी मठातील हत्ती परत आणून द्यावा आणि आमच्या भागातील भटकी कुत्री नेऊन पुण्य काम करावे असे आवाहन भीमराव माने यांनी केलंय.
अंबानीचा, माधुरी हत्तीनीला नेणाऱ्या अंबानीचा, माधुरी हत्तीनीला नेणाऱ्या अंबानीचा, अंबानीचा, अंबानी उद्ध्वस्त हो. माधुरी उर्फ माधवी ही नांदणी मठाचं श्रद्धास्थान असणाऱ्या मठातील हत्तीन हे अंबानीच्या वनतारामध्ये गुजरातला नेलेली आहे. अंबानींनी पैशाच्या जोरावर सगळ्या यंत्रणा खरेदी करून सर्व जनतेचं, सर्व जाती धर्माच्या लोकांचं श्रद्धास्थान असलेलं नांदणी मठ इथून वनतारामध्ये त्या हत्तीने लोकांची जनभावना एकदम तीव्र झालेली आहे आणि त्या अंबानीच्या निषेधार्थ आज आमच्या मिरज पश्चिम भागातील 8 गावामध्ये कडकडीत बंद पाळून त्याचा निषेध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोटरसायकल रॅली त्या निषेधार्थ निघाली. कवठेपिरान हिंदकेसरी कैलासवासी मारुती माने यांच्या समाधीपासून रॅलीला सुरुवात झाली. माळवाडी, सावळवाडी, दुधगाव, कवठेपिरान आणि आत्ता सध्या तुंगात रॅली आलेली आहे. तुंगातून कसबे डिग्रज करून समडोळीमध्ये निषेध सभा, मौजे डिग्रज करून समडोळीमध्ये निषेध सभा होणार आहे. आम्हाला आपल्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की अंबानींना एवढीच जर हौस असेल, त्यांनी कालच रात्री शेडबाळमध्ये तिथल्या मंदिरात असणारा जो हत्ती आहे त्यांनासुद्धा काल रात्री नोटीस आली. त्यामुळं वकिलांना घेऊन माजी खासदार राजू शेट्टी साहेब तिकडं शेडबाळला गेलेले आहेत. अशा बऱ्याच ठिकाणी जे मंदिरामध्ये विविध धर्माच्या हत्ती पाळले होते ते हत्ती अंबानी पैशाच्या जोरावर सगळी यंत्रणा खरेदी करून नेत आहेत. त्या अंबानींना माझी विनंती आहे की गावागावात पिसाळलेली कुत्रे आहेत ती सगळी त्यांनी त्या वनतारामध्ये न्यावीत आणि शेतकऱ्यांचं सामान्य माणसाला ज्या कुत्र्यांपासून त्रास होतोय तर ते पुण्याचं काम अंबानींनी करावं आणि नागरिकांना होणारा त्रास त्यामुळे कमी होईल. अनेक भागामध्ये रानडुकरं, हरणं, हत्ती जे शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान करत आहेत ते वन्य प्राणी त्यांनी धरून न्यावेत. जे लोकांनी पाळलेले जे हत्ती आहेत आणि प्राणी आहेत त्यांना नेण्याचं पाप हे अंबानी करतोय आणि ह्या शेतकऱ्यांचा आणि सामान्य लोकांचा तळतळाट अंबानीला लागून हे अंबानी खानदान नष्ट होईल या निमित्तानं एवढीच मी भावना व्यक्त करतो.
सांगलीवरून Star news मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.